तर मित्रांनो नमस्कार, घेऊन आलो आहे आज नवीन व्हिडिओ. खूप माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे. आपण ज्यावेळेस फार्ममध्ये पक्षी टाकतो, फार्ममध्ये पक्षी येण्याच्या पूर्वीची जी काही फार्म क्लिनिंगची जी प्रोसेस आहे ती एक थोडक्यात समजून घेऊया. बघू शकता पाठीमागे पोल्ट्री फार्म, ज्या ठिकाणी आपण एंट्री करतो मेन दरवाजाच्या बाहेर आपण जे म्हणतो फुटबाथ, तर त्या टाईपचं बनवलेलं आहे की ज्यावेळेस आपण आतमध्ये एंट्री करतो तर त्यावेळेला आपले पाय, शूज, चप्पल जे काही असेल त्यामध्ये डीप करून आतमध्ये एंट्री करतो. एक डिसइन्फेक्टंट एक प्रोटोकॉल इथं फॉलो केला जातो. हा प्रत्येक फार्मरकडे, प्रत्येक फार्मला असायला पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. कशा पद्धतीने फार्मची क्लिनिंग व्हायला पाहिजे आपण आतमध्ये शेडच्या बघूया कशा पद्धतीने क्लिनिंग व्हायला पाहिजे. ओके, वाव, एक नंबर. तर बघू शकतात व्हिडिओमध्ये अतिशय छान प्रकारे, फक्त दिसण्यासाठी छान नाही, दिसायला तर छानच वाटतंय, पण या शेडमध्ये जो काय चुना मारलेला आहे, तुम्ही म्हणाल कुठला कलर मारलेला आहे, पूर्ण शेडमध्ये बघाल, साईडने बघा, साईड वॉल, पूर्ण फ्लोअर पूर्णपणे व्हाईट वॉश केले गेलेला आहे. आपण जो चुना म्हणतो तर तो चुना का वापरायचा आणि कसा वापरायचा तर त्याबद्दल एक थोडक्यात आपण समजून घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्हीही पोल्ट्री फार्मर आहात असाल किंवा तुमचे मित्र, नातेवाईक कोणी पोल्ट्री फार्मिंग करत असेल तर तेही आपल्या पोल्ट्री फार्मची कशा पद्धतीने क्लिनिंग करतात पक्षी गेल्यानंतर आणि नवीन बॅच येण्यासाठी जी काही पूर्वतयारी केली जाते ते कशा पद्धतीने करतात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आपण आपली करंट जी बॅच आहे, सुरुवातीची बॅच आहे, लिफ्टिंग झाल्यानंतर, पक्षी विक्री झाल्यानंतर शेडमधील जे काही लिटर मटेरियल आहे ते पूर्णपणे शेडच्या बाहेर काढतो. त्यानंतर पूर्ण लिटर बाहेर काढल्यानंतर साध्या पाण्याने शेडला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेत असताना आपला जो कोबा दिसतोय, कोबा तर क्लीन करायचाच आहे, त्याचबरोबर जे साईडचे पडदे आहे, जाळी आहे, दोन्ही साईडची प्लेन पाण्याने स्वच्छ प्रेशर पाईपनी, सिंगल फेज मोटरने तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. त्याचबरोबर हे जे काही पाईपलाईन्स आहे, पाईपलाईन ड्रिंकरच्या ज्या नळ्या आलेल्या आहेत खाली, सोल्युशन वापरून पाईपलाईन पण क्लिनिंग करून घ्यायची आहे.
याही आपल्याला पाईपलाईनमध्ये सुद्धा
पत्रा असेल, पूर्ण सिलिंग एरिया आहे. आता ह्या फार्मला सिलिंग नाही आहे, तरीही आपल्याकडे सिलिंग असते. आपण कंटिन्यू वारंवार प्रत्येक बॅचला ती सिलिंगला हातच लावत नाही, पण सिलिंगही स्वच्छ साफ झाली पाहिजे. तर व्हाईट वॉश कशा पद्धतीने केला पाहिजे तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये की अतिशय छान पद्धतीने आपल्या फार्मर मित्रांनी व्हाईट वॉश केलेला आहे, हे ना. तर हा व्हाईट वॉश करत असताना कशा पद्धतीने चुना एक हजार स्क्वेअर फूटला किती वापरायचा आहे तर नोट करून घ्या, डायरी पेन असेल तुमच्याकडे तर चला सांगतो स्टेप बाय स्टेप. सुरुवातीला ड्राय क्लिनिंग करून घ्यायची. आता ड्राय क्लिनिंगमध्ये काय येतं आहे की तुमच्या शेडमधील जे काय फीडर ड्रिंकर जे आहे शेडच्या बाहेर काढा, ते प्रॉपर क्लीन करून घ्या, उन्हामध्ये सुकवा. आतमधलं जे काय लिटर बाहेर काढल्यानंतर जे काय थोड्याफार प्रमाणामध्ये राहतं त्याला स्वच्छ झाडूने आपण खराट्याने साफ करून गोळा करून पूर्णपणे बाहेर काढून घ्यायचा आहे, बाहेर टाकून द्यायचा आहे. त्यानंतर ही झाली ड्राय ड्राय क्लिनिंग. नंतर येते वेट क्लिनिंग. वेट क्लिनिंगमध्ये सिंगल फेज मोटर घ्यायची किंवा कोणाकडे पिस्टन मशीन असेल त्यांनी पूर्ण प्रेशरने शेडच्या फ्लोअरवरती साईडचे पडदे असतील, वरचा पत्रा असेल, सगळीकडे पाण्याच्या प्रेशरने आपला शेड पूर्णपणे धुवून घ्यायचा आहे. त्यानंतरची प्रोसेस त्यानंतरची प्रोसेस येते ड्राय क्लिनिंग झालं, वेट क्लिनिंग झालं, आता येतं व्हाईट वॉश. व्हाईट वॉश करत असताना एक हजार स्क्वेअर फूट एरियासाठी दहा किलो चुना, लाईमस्टोन पावडर आपण जी म्हणतो, त्याच्यामध्ये एक लिटर रॉकेल टाकू शकतात, फॉर्मल टाकू शक फॉर्मेलिन टाकू शकतात आणि आपल्याला साधारणतः एक हजार स्क्वेअर फूटसाठी तीस ते पन्नास लिटर पाणी घ्यायचं आहे आणि ते दहा किलो चुना, अशा पद्धतीने ते मिक्स झालेलं मटेरियल आपल्याला शेडमध्ये पसरवायचं आहे. एक सारावल्यासारखं, म्हणजे जी की एक प्रकारचा कलर मारल्यासारखं तुम्हाला वाटेल. आता तुम्ही म्हणाल फक्त व्हाईट दिसण्यासाठीच आहे का किंवा चांगलं दिसण्यासाठी चुना मारायचा आहे का? नाही मित्रांनो, चुन्याचे खूप फायदे आहे. चुना हा हीट जनरेट करतो. हीटमुळे जो काही बॅक्टेरियल व्हायरल लोड आहे काही प्रमाणामध्ये किल्ड होतो, मारला जातो. दुसरी गोष्ट, चुन्यामध्ये पाण्याला ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता जास्त असते. आपल्या शेडमध्ये काही एखादं ड्रिंकर लिकेज झालं तर ते काय पाणी असेल ते पाणीसुद्धा शोषून घेण्यास मदत करेल. शेडमधला तुसामधला ओलावा, मॉइश्चर लेवल मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा फायदा होत असतो. तर अशा पद्धतीने व्हाईट वॉश करून घ्यायचं आहे. व्हाईट वॉश झाल्यानंतर आपल्याला डिसइन्फेक्टंटची फवारणी करून घ्यायची. फवारणी करत असताना शेडमध्ये लागणारे जे काही आपले इक्विपमेंट्स आहे, फीडर असेल, ड्रिंकर असेल, चिक गार्ड आहे, जे काही आहे, तूस वगैरे पसरून घ्या, ब्रुडिंगची तयारी करून घ्या. आणि त्यानंतर कोर्सोलिन टी एचची एका लिटरला तीस एम एल तीस एम एल केलं तर चांगलीच गोष्ट आहे पक्षी नसताना. आणि एक फवारणी करून घ्यायची साधारण पंधराशे स्क्वेअर फूटला पंधरा लिटर पाणी, म्हणजे शंभर स्क्वेअर फूटला एक लिटर पाणी आणि एक लिटर पाण्याला दहा एम एल कोर्सोलिन टी एच. अशा पद्धतीने बरेच फार्मर मित्र आहे फवारणी करतात, पण पूर्ण पाच हजार स्क्वेअर फूटचा फार्म पंधरा लिटर पाण्यामध्ये फवारणी करतात, पण प्रॉपर त्या ठिकाणचा बॅक्टेरियल व्हायरल लोड कमी होत नाही. कारणच हे आहे मित्रांनो, एक हजार स्क्वेअर फूट एरियासाठी जर आपल्याला स्प्रे करायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दहा लिटर पाणी लागेल. दहा लिटर पाणी लागेल म्हणजेच एका लिटरला दहा एम एल औषध वापरायचं तर दहा लिटरला शंभर एम एल औषध वापरावं लागेल. तर त्यावेळेला कुठं खऱ्या अर्थाने प्रॉपर डिसइन्फेक्टंट होतं है ना. तर ह्या गोष्टींचा पुरेपूर फायदा घ्या. हे काका आहेत शेडच्या बाहेर बघा, जे काही गवत वगैरे उगलेलं आहे तर ते काढतायत, इकडे दिसतंय बघा तुम्हाला. एकदम फार्मच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा आपल्याला क्लीन आणि स्वच्छ ठेवायचा आहे. बघू शकता जाळीच्या कडेला बिलकुल कुठलाही केरकचरा नाही आहे. तर अशा पद्धतीने.